सो गाईज, सकाळी सकाळी मी बाहेर आलो होतो आणि या साईडला बघतोय तर ही टू व्हीलरची जागा आहे. या पलीकडे रोड आहे, लॅ आपलं ह्याच्या मागे त्या लॉनच्या पलीकडे रोड आहे आणि त्या लॉनच्या पलीकडे बस दिसते का तुम्हाला? टू व्हीलरची जागा आहे. ते याडं झावेने कुठलं तर बस ड्रायव्हर आहे, त्याने डायरेक्ट बस घातली आणि परत वळून चालला आहे, कारण वळवायला तिथं काहीच जागा नाही, झाडभर जागा आहे तिथं, त्यामुळे तो रिपीट घेऊन चाललेला आहे. तर लोकांना माहिती आहे रोडने मोठ्या गाड्या जात नाही तरी लोक गाड्या घालतात. मागच्या वेळेस पण असंच सीन झाला होता. मागच्या वेळेस या फुरसुंगीमध्ये एक अशीच घटना घडली होती. काय माहिती आहे का? हॉरर आहे, नको सांगायला, घाबरता ना तुम्ही. काहीच त्या बसमुळे बघा किती ट्रॉफिक झालेले आहे, कसे लोक चुत्यावानी वागायला लागलेले. काय काय लोक जागेवर ऐकून सोडून देतात. तसं होणार ना. मग एक काम करा, हागीच घाला सगळ्यांनी आणि हंड्रेड पॅन्ट टाईट करा. चला सांगतो मी, सगळे ओके आहेत ना? तर ती पाठीमागची विहीर आहे ना, त्या रोडच्या पलीकडे बरं का, मी दाखवल. तर तिथं घडलेला आहे शॉर्ट. कसला शॉर्ट? ए मी त्यावेळेस लहान होतो त्यावेळेस या मग तुम्हाला वाटत असेल मला कसं काय कळलं. शेंबडे, मला माझ्या मदरने सांगितलं. एक त्याच रस्त्याने आता जिथं ट्रॉफिक झालं होतं त्याच रस्त्याने पहिले एक बस येत होती, लग्नाची बारात होती त्या बसमध्ये. रोडला होता एकदम रात्रीचा अंधार आणि ते येत होते रात्री दोन का तीनच्या दरम्यान. ड्रायव्हरला अचानक झोप लागली आणि त्याला विहीर दिसलीच नाही. साईडलाच विहीर आहे तरी त्याला दिसली नाही बरं का, नाही आहे मध्ये होती. मग त्याला पुढं आल्यावर कळलं की इथून आपला बस बसतच नाही आणि त्याने बस तिथंच वळवायला घेतली आणि ती बस झाली त्याच विहिरीमध्ये पालती, सगळ्या लोकांचा जीव गेला. तर तेव्हापासून तिथं सगळ्यांची आत्मा भटकत होती त्या विहिरीपाशी. आणि इथली फुरसुंगीतली लोक रात्री अकरा आणि बाराच्या पुढं त्या रोडने येत नव्हते. आमचं घर हे सगळं इथून सगळं पलीकडे तुम्हाला दाखवलेलं आहे, हे सगळं आमचं घर. आणि तो रोड म्हणजे इथून किती डिस्टन्स आहे बघा, समोरासमोर दिसतंय का नाही.
आणि फादरला एकदा माझ्या झालता यायला, बहुतेक माझा फादर त्यावेळेस काम बघायला गेला होता वाटतं. येता येता त्याच रोडने आले. पाऊस एकदम मोठा जोरात चालू. त्यात फादर फाट्यावरनं चालत चालत आले त्या विहिरीपाशी, कारण कारण घरी यायच्या रस्त्यालाच लेफ्ट साईडला विहीर होती ही. त्या विहिरीचं नाव ठेवलेलं आहे लोकांनी इथल्या फुरसुंगीतल्या नवरा बायकोची विहीर, त्या विहिरीचं नाव असं ठेवलं होतं. आणि ती विहीर आता सध्याला बुजवून टाकलेली. आणि पाऊस पडतोय म्हणून फादर पटापटा पुढे पुढे येत होते चालत. आणि त्या विहीरपासनं एक पांढऱ्या साडीवर बाय आली बाहेर. फादरला म्हणली माझ्या, ए बाळा हळू जा पुढे. तशीच फादरशी टाकले आणि फादर तसंच तिकडून पळत सुटला होता. तिथून पाच मिनिटाचं अंतर आहे आपल्या घरापाशी यायला. चमड्याची चप्पल होती, चप्पल पायातली काढून हातात घेऊन पळत सुटले तिथून. आणि पुढे येऊन बघितलं की तीच स्मशानभूमी बरं का काय दिसते ना समोरची, तीच स्मशानभूमी. त्याच स्मशानभूमीमध्ये खरंच म्हैस जळत होती. मग तिथून पण पुढं फादर घरी आला डायरेक्ट. आणि फादर डायरेक्ट आजारी पडला होता दोन तीन दिवस, काय हातरुणातनं उठलेच नाही. फादरला एक आवाज यायचा, त्यांनी त्या आडाईनी केस विचारले किंवा चाललेली अशा आवाज येत होते फादरला तीन चार दिवस सलग, बाकी कुणालाच येत नव्हता. मग <clears throat> आजीने काय केलं माहिती आहे का, फादरच्या मम्मीने अंडी कुकू हळद ह्या असल्या गोष्टी आहेत ना, ते सगळं असं ओवाळून टाकलं. त्यानंतर दवाखाने वगैरे करून फादर कुठेतरी नीट झाले. त्यानंतर डायरेक्ट फादरने इथलं घर सोडून डायरेक्ट लोणीला राहायला गेलतो आम्ही त्यावेळेस, कारण लोणीला पण आमची जागा वगैरे होते, त्यामुळे आमच्या तिकडे जागेवर गेलो होतो. आणि इथं पण जागा आहेत आणि तिकडे पण. जसे जसे वर्षे चेंज होत गेले तसे माणसं पण चेंज होत गेले आणि तशीच ती पण जागा चेंज होत गेली. आणि तीच विहीर बुजावल्यानंतर बघा गाईज किती गर्दी पडते आता रोडला. आता काहीच भीतीचं वातावरण नाही आहे इकडं, सगळे एकदम ऑन the way चाललेले. तो गाइस ऐसी अच्छे अच्छे वीडियो देखने के लिए आप सबको लाइक सब्सक्राइब कमेंट करना पड़ेगा, फिर हम दिखाएंगे आपको अच्छे अच्छे एंटरटेनमेंट.